एक माणूस कसलाही गुन्हा नाही, कोणत्याही स्त्रीला स्पर्श सुद्धा केला नव्हता, पण तरीही त्याला रेप केसमध्येच आयुष्याची 20 वर्ष जेलमध्ये घालवावी लागली. आता तुम्हाला वाटेल असं कसं शक्य आहे, पण अशा कित्येक फॉल्स रेप केसेसमुळे आणि खोट्या सेक्शुअल हॅरेसमेंटच्या केसेसमुळे हजारो पुरुषांचं आयुष्य बर्बाद झालंय. असाच एक माणूस खोट्या केसमुळे जेलमध्ये अक्षरशः 20 वर्ष सडत राहिला. आज याच दुर्दैवी पुरुषाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, ज्याचं नाव आहे विष्णू तिवारी. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. ते एक वाक्य आहे, a woman is always innocent until proven guilty and a man is always guilty until proven innocent. Vishnu Tiwari असाच इनोसंट होता, पण त्याला आपल्या आयुष्याची 20 वर्ष, 20 वर्ष म्हणजे जवळपास अर्ध आयुष्य जेलमध्ये काढावं लागलं. गुन्हा काय तर काहीच नाही. मग जेलमध्ये का गेला? तर एक फॉल्स रेप केसमुळे. 2021ला जेलमधून बाहेर आल्यावर तो म्हणाला होता की 20 वर्ष मी जेलमध्ये होतो, माझं शरीर आता मोडून पडलंय, कुटुंब सोबत नाही, काम करून करून माझे हात बघा कसे झाले, लग्न सुद्धा झालं नव्हतं. जेलमधून बाहेर आल्यावर मला त्यांच्याकडून 600 रुपये मिळाले, म्हणजे जेल प्रशासनाकडून. आता माझ्याकडे फक्त हेच आहे. विष्णू हा मूळचा युपीतल्या सिलावन गावचा. त्यावेळी त्याचं वय होतं 23. जेलमध्ये जाण्याच्या आधी तो शेती आणि बनारसी साड्या बनवण्याचं काम करायचा. त्याचं आई वडील, 3 भाऊ, त्यांच्या बायका असं कुटुंब होतं. पण एक दिवस त्याच्यावर बलात्कार केल्याचा आरोप झाला. समाजाने वाईट टाकलं. गावातल्याच एका महिलेने विष्णूवर बलात्कार आणि जातीवरून शिव्या देण्याची तक्रार नोंदवली. 16 सप्टेंबर 2000 साली त्याला अटक करण्यात आली. इतर आरोपींप्रमाणे तो सुद्धा मी निर्दोष आहे, काहीच केलं नाही असं सांगत असतो, पण त्याचं काहीच ऐकलं जात नाही. ट्रायल कोर्ट त्याला दोषी ठरवतं आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावतं. त्यानंतर त्याची रवानगी आग्र्याच्या सेंट्रल जेलमध्ये होते. त्याला आतापर्यंत कळलंच नव्हतं की त्याने नेमका गुन्हा तरी काय केलाय. कोर्टाच्या फेऱ्यांमध्ये विष्णूच्या घरच्यांकडे सर्व पैसे संपून जातात. तो लोअर कोर्टात दोषी ठरला होता, त्यामुळे हाय कोर्टात त्याला अपील करण्याची एक संधी होती. मात्र खिशात आणि कुटुंबाकडे एक रुपया सुद्धा शिल्लक नसलेला विष्णू काहीच करू शकला नाही. यानंतर त्याचा निर्दोष असतानाही जेलचं भयानक आयुष्य भोगण्याचा प्रवास सुरू झाला होता. वडील महिन्या महिन्याला भेट द्यायला यायचे, पण शेवटी तो वडिलांनाही तेच सांगायचा की मी काहीच केलं नाहीये. वर्ष उलटली, 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष इथे राहून तो आता इथलं जीवन शिकला होता. त्यातच तो जेलमध्ये जेवण सुद्धा बनवायचा. 2014 साली त्याच्या वडिलांना पॅरालिसिसचा झटका आला, पण वडिलांच्या उपचारासाठी पैसे नव्हते. पुढच्या वर्षभरात त्याच परिस्थितीत त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला, पण विष्णूला त्याची खबरच नव्हती. दर महिन्याला भेटायला येणारे वडील इतके दिवस आलेच नाहीत, त्यामुळे तो आधीच टेन्शनमध्ये असतो. वडिलांच्या निधनाच्या 6 महिन्यांनी त्याला एक पत्र येतं. त्या पत्रातून त्याला कळतं की 6 महिन्यांपूर्वीच त्याच्या वडिलांचा मृत्यू झालाय. एकीकडे निर्दोष असताना जेलमध्ये आतापर्यंत 15 वर्ष काढली, त्यात वडिलांचं निधन, आणि वडिलांचं निधन ही गोष्ट त्याला आतून खात असते. त्यामुळे तो पॅरोलवर जेल बाहेर येण्याची मागणी जेल प्रशासनाला करतो, पण त्याची ही मागणी मान्य केली जात नाही. पुढची 3 वर्ष त्याला कोणीच भेटायला आलं नाही. या इतक्या वर्षांमध्ये त्याला बेलवर सुद्धा बाहेर सोडलं गेलं नव्हतं. बाहेर काय चाललंय, जग किती बदललंय, भावंड कशी दिसतात, गाव कसं आहे, त्याला या सर्वांची काहीच माहिती नसते.
2018 साली त्याचा एक लहान भाऊ महादेव तिवारी त्याला भेटायला येतो, पण इथे त्याला आणखी एक मोठा शॉक लागतो. वडिलांच्या निधनानंतर वर्षभरातच त्याच्या आईचंही निधन झालेलं होतं. ही गोष्ट त्याला 3 वर्षांनी कळते आणि अजून म्हणजे याच 3 वर्षांमध्ये त्याच्या दोन्ही भावांचाही हार्ट अटॅकने मृत्यू झाला होता. अख्खं कुटुंब संपल्यानंतर काय करावं आणि काय करू नये या गोंधळातच तो जातो. एकतर न केलेल्या गुन्ह्यामुळे इतकी वर्ष या नरकात काढली, त्यात आई वडील आणि भावंडांचं शेवटचं दर्शन त्याला करता आलं नाही. आतापर्यंत त्याने आपल्या सुटकेच्या आशा सोडून दिल्या होत्या, पण 2020 साली एक जेल अधिकारी विष्णूची विचारपूस करतो. त्याची वागणूक, त्याचं वर्तन, त्याचं सगळं चांगलं असल्यामुळे तो जेल अधिकारी त्याच्या फाईल्स वर काढतो. त्याच्या फाईल्स बघून आता जेल अधिकाऱ्यांना शॉकच बसतो. विष्णूची खडानखडा माहिती गोळा केल्यावर तो अधिकारी सर्व माहिती स्टेट लीगल अथॉरिटी सर्व्हिसकडे पाठवून देतो. यानंतर ही अथॉरिटी विष्णूच्या केसमध्ये दखल घेते. यानंतर ही केस त्यावेळच्या इलाहाबाद कोर्टात पोहोचते, जिथे यावर सुनावणी सुरू होते. मात्र या संपूर्ण प्रकरणातच अनेक त्रुटी आहेत असं कोर्टाला आढळतं. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट त्यांना दिसून येते ती म्हणजे 2000 साली ज्या तारखेला संबंधित महिला विष्णू विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गेली होती तेव्हा त्या दिवशी कोणत्याही FIR ची नोंद झाली नव्हती. त्याच्या व्यतिरिक्त FIR 2-3 दिवसांनी केलं गेलं होतं. त्यातच असंही दिसून आलं की FIR त्या महिलेने नाही तर त्या महिलेच्या पतीने आणि सासऱ्याने नोंदवलं होतं. अजून एक गोष्ट त्यांना सापडते की स्थानिक कोर्टात पोलिसांनी विष्णूच्या विरोधात एकही पुरावा सादर केला नव्हता. त्यातच महिलेच्या मेडिकल रिपोर्टमध्ये बलात्कार केल्यासारखं काहीच आढळलं नव्हतं. महिलेला कोणत्या इंजरी नव्हत्या. तक्रार नोंदवताना मात्र अनुसूचित जातीच्या महिलेवर बलात्कार केल्याचा, धमकी दिल्याचा, लैंगिक शोषण केल्याचा गुन्हा विष्णूवर दाखल करण्यात आला होता. पण तरीही फक्त चार्जशीटच्या आधारे त्याला शिक्षा सुनावण्यात आली आणि 20 वर्ष तो जेलमध्ये सडत राहिला. अखेर अलाहाबाद हायकोर्टाने सगळ्या गोष्टींची तपासणी करून विष्णू निर्दोष आहे असा निकाल दिला. शेवटी जवळपास 20 वर्षांनी म्हणजे 2021 साली तो जेलमधून बाहेर आला. तो बाहेर आला पण त्याचं स्वतःच असं आता काहीच राहिलं नव्हतं. पोलीस, कोर्ट कचेरी, जेल यांच्या पायी त्याने कुटुंब, पैसे आणि इज्जत देखील गमावली. आता तुमच्या डोक्यात आणखी एक प्रश्न आला असेल की यात दोषी कोण? तर 2000 साली विष्णू आणि त्याच्या कुटुंबियांमध्ये जमिनीवरून वाद सुरू होता. दुसऱ्या कुटुंबाला चांगला पॉलिटिकल बॅकअप होता, त्यामुळे त्या कुटुंबातील एका महिलेने विष्णूवर खोटे बलात्काराचे आरोप केले आणि ती ललितपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवायला गेली. त्या दिवशी तिची तक्रार नोंदवली गेली नाही, त्यामुळे तिच्या नवऱ्याने आणि सासऱ्याने स्थानिक राजकीय नेत्यांचा लवाजमा पोलीस स्टेशनमध्ये नेऊन विष्णूवर जबरदस्ती FIR नोंदवून घेतली. पोलिसांवर प्रेशर टाकला आणि त्याला या खोट्या बलात्काराच्या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं. महत्वाचं म्हणजे यामध्ये SC-ST ऍक्टचाही गैरवापर करण्यात आला. पण अखेर सत्य 20 वर्षांनी सर्वांसमोर आलं. असं कितीतरी विष्णू आज असेच खोट्या केसेसमध्ये अडकून जेलमध्ये सडतायत. समाजाने कधीतरी त्यांचाही विचार करावा, त्यांच्याही हक्कांसाठी बोलावं, इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.